भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि देशातील बहुतांश नागरिकांचा व्यवसाय हा शेती हाच आहे. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचा उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून असतो. परंतु खामगाव तालुक्यातील ढोरपगाव येथील शेतकऱ्यांना शेतात जाणाऱ्या रस्त्याअभावी कमालीचा मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. येथील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पावसाळ्यात गावालगतच्या सिद्धगंगा नदीची पातळी वाढल्यामुळे शेतीची कामे करताना अडचण येत आहे. सिद्धगंगा नदीचा प्रवाह हा भालेगाव कुंभेफलकडे आहे. गोठणलगत पश्चिम आणि दक्षिणकडे गावातील शेतकऱ्यांची हजारो हेक्टर शेत जमीन आहे. ह्या नदीच्या पलीकडून शेत असल्यामुळे नदीतून शेतात जाण्या येण्याकरिता शेतकरी आणि शेतमजुरांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. तसेच लवकरात लवकर नदीवर लहान लहान उड्डाण पुलाची मागणी ढोरपगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, ढोरपगाव.
हे आमच्या गावचे नागरिक विठ्ठल तायडे. गेल्या मागच्या वर्षी अशाच पावसामुळे नदीला पाणी आलं, धरणाचा ओव्हरफ्लो निघाला आणि यांच्या मुलाचा पाय घसरून तो पाण्यामध्ये वाहून गेला. अत्यंत प्रेमळ असा मुलगा होता, सांगताना डोळे पाणा होता, खूप जिव्हाळ्याचा मुलगा होता. पण काळाच्या दुर्दैवानं आणि शासनाच्या दुर्लक्षपणामुळे यांच्या मुलाचा जीव गेला. शासनाला ही नम्र विनंती आहे की पूल अत्यावश्यक आहे. गाव पण जवळ आहे, गावाला लगतच नदी आहे, लहान बाळ येतात तिथं, बाकीचे मुली शेतात कामाला जातात, ज्यांच्याकडे बैलगाड्याची व्यवस्था नाही आहे त्यांना सर्वांना डोक्यावरती शेतातला माल, कापूस झाला, उडीद मूग, काही खत न्यायचं असलं तर ते सर्व स्वतःच्या डोक्यावर न्यावं लागते. याच्यामध्ये काही महिला वर्ग आहेत, त्यांचा पाय घसरून त्या पडल्या आहेत, त्यांच्या कोणाच्या कमरेत गॅप, कोणाच्या पाय फ्रॅक्चर, कोणाला.
शेतकऱ्यांना या दक्षिण आणि पश्चिम भागात शेतकऱ्यांना शेती करणं कठीण झालेलं आहे. इथून शेतकरी व्यवस्थित जाऊ शकत नाही आहे. आणि मागील वर्षी तुम्ही बघता असाच एक पूर आला होता आणि आमच्या गावचे जे विठ्ठल भाऊ ताडे आहेत, त्यांचं एक लहान बाळ हा 12 वर्षाचा हा त्याच्या गायला चारा टाकण्याकरिता गेला होता, परंतु पाय त्यांचा सटकल्यामुळे हा या नदीमध्ये वाहून गेला आणि अशा एक निष्पाप बाळाचा इथं बळी गेलेला आहे. तरी या ढोरपगाव आणि ढोरपगावच्या पलीकडे असलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांना शेती करणं फार कठीण झालेलं आहे. हे दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहेत, यांना सकाळी गाय म्हशी पाहून जेव्हा हे आपल्या शेताकडे जातात किंवा शेतातून इकडे येतात त्यांना इथं विचू काट्याचा देखील सामना करावा लागतो. काही वेळा तर त्या ढोरांना उपाशी पोटी त्यांना तिथं त्या गाई ढोरं उपाशी तिथं मरत आहेत आणि दूध काढताना देखील त्यांना अडचणी येत आहे. त्याचप्रमाणे हा जो गाड रस्ता आहे या गाड रस्त्याने देखील मोठ्या प्रमाणात असे हिंसक प्राणी या रस्त्याने येणं जाणं करतात, त्यामुळे या रस्त्याने जाताना देखील अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांना नांगरणी वखरणी करताना जे काही अवजार आहेत, सोबतच आपला जो माल काढणीस येतो तो माल परत आणताना त्यांना मोठ्या प्रमाणात इथं अडचणी येत आहेत. त्याचप्रमाणे जे काही महिला वर्ग, मजूर वर्ग आहेत त्यांना निंदनसाठी त्यांचा उदरनिर्वाह हा पूर्ण आपल्या मजुरीवर असतो आणि मजुरी करताना 200 रुपये कमवण्यासाठी त्यांना शेतात जाणं देखील मुश्किल झालेलं आहे, कारण की हा जो नदी प्रवाह याच्यातून त्या स्त्रियांना, मजूर बायांना इथं अजिबात जाता येत नाही. तरी या गोठण लगत हे 6-7 पॉईंट असे आहेत पश्चिम आणि दक्षिण भागाला, त्यामध्ये हजारो हेक्टर हे शेतकरी शेती करीत आहेत, परंतु इथं शेतामध्ये जाताना अडचण होत आहे. तरी आम्ही प्रशासनाला आणि शासनाला अशी विनंती करतो की तात्काळ त्यांनी आमचा हा इथं प्रश्न सोडवा आणि आमचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावावा. इथं आम्हाला पाहिजे अशा प्रकारे असे छोटे छोटे का होना पण ते उड्डाण पूल आम्हाला इथं बांधून द्यावे अशी समस्त गावकऱ्यांच्या वतीने आम्ही प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे आज किंवा 1-2 दिवसात आम्ही तहसीलदारांना देखील निवेदन देणार आहे, कारण की यामध्ये महिला मजूर जो वर्ग आहे यांना येता जाताना पाय घसरून 2-3 आमच्या गावातील ज्या महिला आहेत त्यांना ॲडमिट करावं लागलं आहे, त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि येता जाताना साप, विंचू यांचं देखील तिथं स्पर्शदंश झालेला आहे. त्यामुळे देखील बऱ्याच स्त्रियांना इथं दवाखान्यात ॲडमिट झाल्या होत्या. तरी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी तात्काळ आमचे हे 6-7 पॉईंट आहेत त्यांनी त्वरित हे इथं आम्हाला उड्डाणपूल किंवा इथं रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. हे बघू शकता, हे शेतकरी बंधू आहेत, यांना दूध आणण्यासाठी सकाळपासून हे या नदीच्या काठावर उभे होते. त्याचप्रमाणे शेतकरी आहेत, त्यांना खत टाकण्यासाठी जाणं होतं, परंतु ते या नदीच्या मुळे आपल्या शेतामध्ये जाऊ शकत नाही आहे. तरी तात्काळ या जे प्रश्न आहेत, आमचे प्रश्न शेतकरी बंधूंचे जे प्रश्न आहेत हे आमचे प्रश्न लवकरात लवकर विचार घ्यावे आणि लवकरात लवकर आमचे हे प्रश्न मार्गी लावावे.